श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सातवा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अगहरणा लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करुण अल्प वर्णिले आपुले गुण श्रोते द्यावे अवधान श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती समर्थ चरणी जयांची भक्ती स्वहस्ते सेवा नित्य करती जाणोनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी श्रवण करती दिवसनिशी हेरळी कराधिक शास्त्रांशी वेतने देऊन ठेविली. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. कैकांचे भ्रम दवडिले परधर्मोपदेशका जिंकिले कुमार्गवर्ती यांसी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यांसी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी. बहुत करोनी खटपटी बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत बुवा त्यात पारंगत भाषणे श्रोतयांचे चित्त आकर्षोनी घेती ते. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करती तेने अंतरी नृपती बहु सुखावे. अमृता अमृतानुभवादी ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे त्यांचे करोनी विवरण संतोषित केले सर्वजन तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकांत स्तुती करीती जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर प्रत्यक्ष दत्ताचा अवतार ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहज स्थिती ब्रह्मचारी दर्शना येती श्रेष्ठ जन सांगती कित्येक होती तयावेळी. पहावया इतीचे लक्षण ब्रह्मचारी करीती भाषण काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामीसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार ऐसे कोणी सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती पाहुणे ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय म्हणी. हात वेडा संन्यासी भुरळ पाडली लोकांसी लागले व्यर्थ भक्तींसी याने ढोंग माजविले. तेथोनी निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी लोका बोलती हास्योत्तरी तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता येती आणि करीती त्यांची भक्ती परी हा ब्रह्म तुम्हा प्रती पडला असे सत्यची. पाहोनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना.
ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी स्वामीसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली तयांसी. लोटलिया काही निशी एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडले. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महाविषारी. त्यातून एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहोनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलवे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयांसी. त्यांनी धरुणी बुवांसी सावध केले. त्यावेळी हृदय धडधडू लागले, घर्मे शरीर ओले झाले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणून. मग स्वप्नीचा वृत्तांत तयांसी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसे स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नांसी खदा खदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणून भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे, फुकट राहता न येची. बुवांप्रती पटली खूण धरिले तत्काळ स्वामी चरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित. तया समयापासोनी भक्ती जडली स्वामी चरणी. अहंकार गेला गळोनी ब्रह्मपद योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातून मुक्ते निवडून सुंदर. त्यांचा करोनी आहार अर्पी शंकरा विष्णू कवी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त सप्तमोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.